राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आम आदमी पक्षाची 50 जागावर आघाडी. स्मार्ट सिटी आणि पर्यटनाकडे लक्ष देणार आयुक्त खोडवेकर. SGGS अभियांत्रिकी संस्थेच्या संचालकाला निलंबित करा, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेची मागणी. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचा आजपासून मुखेड निवडणूक दौरा. लोहा तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात कारभार चालतो कंत्राटी कर्मचाऱ्यावर. आता बातमीपत्र विस्ताराने. राजधानी कोणाची याचा निकाल आज लागणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही वेळात लागणार आहे. त्यामुळे अतिशय प्रतिष्ठेची झालेल्या या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. दिल्लीची सत्ता पुन्हा आम आदमीलाच मिळणार की नरेंद्र मोदी आपला करिश्मा कायम ठेवणार याबाबतचं चित्र काही वेगळं स्पष्ट होईल. आज 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल आणि काही तासातच दिल्लीकरांनी कुणाला कौल दिलाय याचं उत्तर मिळणार आहे. दिल्लीत आपने पुन्हा मुसंडी मारत सत्ता राखण्यात यश मिळवल्याचा अंदाज विविध वृत्तवाहिन्यांनी दिला आहे. नांदेड शहर हे पर्यटन शहर म्हणून ओळखले जाते. पर्यटनाच्या कामाकडे विशेष लक्ष देणार असून केंद्र शासनाने नव्याने सुरू केलेल्या स्मार्ट सिटी योजना यशस्वीपणे राबविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन नांदेड महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त सुशील खोडवेकर यांनी व्यक्त केले. नांदेड महापालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आज आयुक्तांनी सर्व विभाग प्रमुखांशी बैठक घेऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची ओळख करून घेतली. सायंकाळी 4 वाजता पत्रकारांशी संवाद साधताना आयुक्त खोडवेकर म्हणाले की यापूर्वी आपण 2 ठिकाणी कामे केली आहेत. JNNURM योजनेअंतर्गत काम केलं असल्याचं कामाचा चांगला अनुभव आहे, त्याचा फायदा नांदेड शहरात काम करताना होईल असे सांगून आयुक्त म्हणाले की नांदेड शहरात विविध प्रकल्प आणि योजनांची कामे सुरू आहेत. ही कामे तेवढ्याच यशस्वीतेने आणि तत्परतेने राबविण्याचे मानस त्यांनी व्यक्त केला. केंद्र शासनाने सुरू केलेल्या स्मार्ट सिटी योजनेची अंमलबजावणी व्हावी याकरिता आपण विशेष लक्ष देणार आहोत. तसेच नांदेड शहर हे पर्यटन म्हणून ओळखले जाते, त्यामुळे स्मार्ट सिटी आणि पर्यटनाकडे मी लक्ष देणार आहे असा आयुक्त खोडवेकर म्हणाले.
SGGS महाविद्यालयातील आजी माजी विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2014 पासून संस्थेच्या संचालकाच्या चुकीच्या पाठपुराव्यामुळे ऐन दुष्काळात तब्बल 8 वर्षाचा दुष्काळ सहन करत आहेत. वारंवार विद्यार्थ्यांची निवेदन देऊनही संचालकांनी विद्यार्थ्यांना अपमानित करून विद्यार्थ्यांच्या हक्काच्या सवलतीवर गादा आणण्याचा अशोभनीय प्रकार दिनांक 6/2/2015 रोजी विद्यार्थी रीतसर मागण्यांचे निवेदन देताना आजी माजी विद्यार्थ्यांना अनावय गार्डनच्या कामाचा ताण न्याय विद्यार्थ्यावर काढून असंसदीय भाषा वापरून विद्यार्थ्यांना मारहाण करण्याची धमकी देणाऱ्या संचालकाला निलंबित करण्याची मागणी पालक आणि विद्यार्थी परिषदेतर्फे सामाजिक न्यायमंत्री श्री राजकुमार बडोले यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच त्या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवण्यात आली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या जोरात चालू असून काँग्रेस आघाडीच्या अधिकृत उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा नांदेडचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या झंझावती प्रचार सभांना आजपासून सुरुवात झाली आहे. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी येत्या शुक्रवारी दिनांक 13 रोजी प्रत्यक्ष मतदान होणार असून त्यांच्या अंतिम टप्प्यातील प्रचार आता रंगतदार अवस्थेत आला आहे. या पोटनिवडणूक रिंगणात अनेक उमेदवार उतरले असले तरी खरी लढत काँग्रेस आघाडीच्या अधिकृत उमेदवार तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि भाजपा डॉक्टर तुषार गोविंदराव राठोड यांच्यात होत असल्याचे चित्र आता समोर आले आहे. या निवडणूक प्रचारासाठी वरील दोन पक्षांचे आजी माजी आमदार सध्या मुखेड दौऱ्यावर आल्याचे सांगण्यात येत आहे. काँग्रेसचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी मतदानाच्या प्रत्यक्ष गाठीभेटीवर भर देऊन मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडत आहेत. तसेच उर्वरित विकासासाठी आशीर्वाद देण्याचे आवाहन करीत आहेत. याशिवाय जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार DP Sawant, आमदार अमरनाथ राजूरकर, आमदार वसंत चव्हाण, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर आदी आमदारांनी बेटमोगरेकर यांच्या प्रचारासाठी विविध ठिकाणी सभा घेतल्या आहेत. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांचा आजपासून उद्या विविध ठिकाणी प्रचार सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागातील जनतेचे मिनी मंत्रालय म्हणून पंचायत समिती कार्यालयाला संबोधल्या जाते. या कार्यालयातून ग्रामीण भागातील विविध विकासांची कामे केली जातात. त्यामुळे ग्रामीण भागातील हजारो नागरिक यांना त्या कामानिमित्त पंचायत समिती कार्यालयात येत असतात. पण या कार्यालयात भरमसाठ पगारीवरही असणारे कर्मचारी टेबल काम करीत असल्याचे दिसून येत नाहीत. ते कार्यालयात जास्त वेळ न थांबता चक्क पानटपरी, चहा हॉटेल आदी ठिकाणी दिसून येतात. तर अनेक जण स्वाक्षरा करून दांडी मारतात. जनतेची कोणतीच कामे होत नाहीत. अधिकारी लोकप्रतिनिधीचे कर्मचाऱ्यांवर नियंत्रण नसल्यानं कार्यालय रामभरोसे चालत आहेत. सध्या कोरडा दुष्काळ आहे. तालुक्यात अनेक संकटे निर्माण झाली आहेत. अशा संकट काळात अधिकारी व पंचायत समितीचे लोकप्रतिनिधी यांनी माणुसकी दाखवून अलबेल अवस्थेत अलबेल असलेला कारभार सुधारण्याची गरज आहे. रामभरोसे चालणाऱ्या कारभारास अधिकारी पदाधिकारी यांची निष्क्रियता जबाबदार आहे. आज असणारी काही वाढदिवस: सुरजित दिंदा, नारायण कदम, सतीश राजपूत, अतुल चंदक, रोशन पवार, योगेश माने, गिरीराज तम्मेवार, पंकज जैन, प्रदीप मंतेकर, विलास घोरबांड, अनुराधा पाटील, राधा कुमारी, राकेश पांडे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आम आदमी पक्षाची 50 जागावर आघाडी. स्मार्ट सिटी आणि पर्यटनाकडे लक्ष देणार आयुक्त खोडवेकर. SGGS अभियांत्रिकी संस्थेच्या संचालकाला निलंबित करा, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेची मागणी. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचा आजपासून मुखेड निवडणूक दौरा.
लोहा तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात कारभार चालतो कंत्राटी कर्मचाऱ्यावर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.